जालना होत आहे बीड, दोन सख्ख्या भावांचे हातपाय केले फ्रॅक्चर. हंकर देऊळगाव येथील घटना. माजी सरपंचासह चार ते पाच जणांनी हल्ला केल्याची दोन्ही भावांनी माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासमोर मांडली कैफियत. जालन्याचा बीड होतोय का? जालना तर बिहार होण्याच्या मार्गावर. जखमींची भेट घेत गोरंट्याल यांची प्रतिक्रिया. जालना तालुक्यातील हंकर देऊळगाव येथील तीन मार्च रोजी सकाळी दहाच्या दरम्यान मुख्य आरोपी बाबासाहेब सदाशिव सोमदने यांच्यासह चार ते पाच जणांनी अर्जुन मच्छिंद्र सोमदने यांना मारहाण केली होती. या मारहाणीत अर्जुन सोमदने व तिचा भाऊ गंभीर जखमी असून या दोघांवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान जुन्या वादातून ही घटना घडली असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणात जालन्याचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी जखमींची भेट घेऊन आस्तेवाईकपणे विचारपूस केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जालना पोलीस दलावर अंकुश ठेवला पाहिजे. असंच सुरू राहिलं तर जालन्याचा बीड होतोय का? जालना तर बिहार होण्याचे मार्गावर आहे, अशी भीती देखील गोरंट्याल यांनी व्यक्त केली आहे. तर मुख्य आरोपींवर मोक्का लावा, मकोका लावा अशी मागणी देखील गोरंट्याल यांनी केली आहे. या प्रकरणी गोरंट्याल यांनी पोलीस प्रशासनाला धारेवर धरले असून लवकरच मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेणार असल्याचे गोरंट्याल यांनी सांगितले.
कोणी आलं नाही हॉस्पिटलमध्ये साहेब. मी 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 स्वतः तिकडे आहे साहेब, उभा आहे तिकडं. काय आहे इथे पेशंट माझ्या समोर, मी तिकडे पेशंट सोबत असेल, मी पेशंट समोर आहे, त्याची बायको आहे, त्याला हो पी आयला विचारलं, पी आय म्हणतो मी एपीआय ला पाठवलं. नाही आहे साहेब, मी स्वतः हॉस्पिटलमध्ये आहे. बरोबर नाही साहेब, आपलं बीड होईल आपलं जालना.
की काय नेमकी घटना घडलेली आणि आता त्या अ, ज्यां- ज्यांना मारहाण झाली त्यांची प्रकृती कशी आहे?
बघा, गेल्या काही दिवसापासून म्हणजे या तीन महिन्यापासून जालनाचा काही बीड होणार का असा मला वाटतं की बीडपेक्षा भयंकर घटना जालन्यात होत आहे. अंकर देवलगाव म्हणून एक जालन्याला लागून एक गाव आहे, तिथला सरपंच आहे बाबासाहेब सोमधने, त्याच्यावर त्याच्यावर बलात्कार, फसवणूक, मारामारी अनेक गुन्हे दाखल आहेत आणि त्याने या अगोदर गावात फार लोकांना मार मारलं, त्याच्या विरोधात संबंधित पोलीस स्टेशन फार गुन्हे दाखल आहेत. या अगोदर त्याने जुलैमध्ये कृष्णा सोमदाने याला मारलं होतं आणि या अंकुश सोमदानाला याने एक आठ पंधरा दहा दिवस अगोदर मारला. तेव्हा मी एस पी कडे जाऊन स्वतः गावचे लोक आले, मी त्याच्यावर तक्रार केली की याच्यावर कारवाई करा, याच्यावर मोक्का लावा, काय करा. पण एस पी म्हणतो हे मोक्का होत नाही, काय होत नाही. मग आज ते अर्जुन सोमदाने म्हणून तीन तारखेला त्याला मारला आणि त्याच्यावर फायरिंग केली. मला जसंही माहित पडलं मी एस पी ना बोललो की फायरिंग झालेली आहे, तर फायरिंगचा रिपोर्ट आमच्याकडे आले. मी स्वतः येऊन बस बघितलं, त्याला छर्रे लागलेले आणि त्यावेळेस बोललं की तुम्ही पुन्हा कोणाला पाठवा. एक तास झाले मी स्वतः या हॉस्पिटलमध्ये बसलेले, आतापर्यंत कोणी बघायला आले नाही. मी तुमच्या माध्यमातून आपले देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की हा पण बिहार होण्याच्या मार्गावर आहे. आपण आपण इथं पोलीस प्रशासनावर कठोर अंकुश ठेवा, नाहीतर हे बीडपेक्षा जास्त इथं वातावरण खराब होणार आहे. या लोकांना गावाचा एकही आदमी डब्बा आणून देत नाही, एवढा त्या दहशत त्या माणसाची आहे, एकही आदमी. आणि या गेल्या तीन महिन्यात जालनेकरांना माहिती आहे काय काय होऊ लागले आणि या पुढं काही अनर्थ झाला तर हे पोलीस प्रशासन याचे जिम्मेदार राहील एक. आणि मी आता वडेट्टीवार आणि भास्कर जाधवला याच्यानंतर फोन करणार आहे आणि सांगणार आहे की जालन्यात हे घटना जे होऊ लागले, आपण विधानसभेत बोलवा, मला वाटतं विधानसभा कधीपर्यंत, सव्वीस तारीख पर्यंत या प्रश्न उ- उचलला पाहिजे आणि या माणसावर जे सरपंच याच्यावर फार गुन्हे आणि त्याच्यावर मोक्का लागला पाहिजे, हे विनंती मी सरकारला करणार आहे.